एका व्यक्तीने पाच लाखाचं लोन घेतलं होतं, जे तो ईएमआय वर फेडत होता. पूर्ण कर्ज फेडल्यावर असं लक्षात आलं की पाच लाखाचं लोन फेडण्यासाठी त्याला एकूण आठ लाख रुपये भरावे लागले, कारण ईएमआय वर भरावा लागणारा इंटरेस्ट, ज्यामुळे त्याला तब्बल तीन लाख रुपये एक्स्ट्रा भरावे लागले होते. हे टाळता येऊ शकतं का? हो. कसं? योग्य आर्थिक नियोजन करून. योग्य आर्थिक नियोजन करायचं कसं हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्यापूर्वी नमस्कार, मी Sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कधी कधी काय करायला हवं यापेक्षा काय करायला नको हे माहीत असेल तर जास्त फायदा होतो. अगदी तसंच पैशांच्या बाबतीतही आहे. अशा कुठल्या चुका आहेत ज्या आपण पैशांच्या बाबतीत टाळल्या तर आपल्याला आर्थिक नुकसान होणार नाही. असं म्हणतात, पैसा कमवणं सोपं असतं, पण तो योग्य ठिकाणी गुंतवणं, वाढवणं आणि टिकवणं हीच खरी कला आहे. आणि पैशांची हीच कला शिकवणारं मराठी बेस्ट सेलर पुस्तक गोष्ट पैशा पाण्याची, आज याच पुस्तकाचा सविस्तर रिव्ह्यू मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली. आर्थिक नियोजनाचा कानमंत्र सांगणारं हे पुस्तक सहा महिन्यात एक लाखाहून अधिक प्रतींची विक्री होणारे पहिले मराठी पुस्तक असा मान या पुस्तकाला मिळालेला आहे. बेस्ट सेलरच्या यादीत असलेलं हे पुस्तक गोष्ट पैशा पाण्याची, या पुस्तकाचे लेखक आहेत prafullawankhede आणि प्रकाशक आहेत सकाळ मीडिया प्रायव्हेट लिमिटेड. लेखक prafullawankhede हे लिक्विगॅस आणि केल्विन सह पाच कंपन्यांचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. भारतात आणि इतर अठरा देशात त्यांच्या कंपन्या व्यवसाय करतात. इंधन ज्वलन क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान, नियम व मानदंड भारतात प्रस्थापित करण्यात prafullawankhede यांचा महत्त्वाचा वाटा आहे. ते केंद्र सरकारच्या बी I S कमिटीतील मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागाच्या तांत्रिक समितीचे तसेच जागतिक एल पी जी असोसिएशनचे सदस्य आहेत. Let's read India या सशक्त वाचन चळवळीचे ते प्रणेते आहेत. योग्य पद्धतीने पैसा कमवणं, बचत करणं, गुंतवणं, वाढवणं आणि समृद्ध जगण्यासाठी तो खर्च करणं यासाठी आवश्यक मूल्य आणि आर्थिक संस्कार करण्याचे काम लेखकाने या पुस्तकाच्या माध्यमातून केलेलं आहे. लेखकाला स्वतःच्या आयुष्यात आलेले आर्थिक अनुभव, त्यांच्या अवतीभोवतीच्या माणसांची फसलेली आर्थिक गणितं, चुकलेले व्यावसायिक निर्णय, चांगल्या व्यक्तींकडून मिळालेले आयुष्य बदलवणारे चांगले सल्ले आणि बदलत्या काळानुसार मानवी जीवनात होणारे बदल अशा पद्धतीने या पुस्तकात मांडलेले आहेत की त्यामुळे वाचकाला आर्थिक साक्षर होण्यासाठी खूप मोठी मदत होते. पुस्तकाची भाषा अतिशय सहज आणि सोपी आहे. पुस्तकातील उदाहरणं आणि किस्से वाचकाला बांधून ठेवणारे आहेत. या पुस्तकात एकूण एकतीस छोटी छोटी प्रकरणं आहेत. सर्व प्रकरणं कव्हर होतील आणि पुस्तकाचा सारांश थोडक्यात वाचकांना कळेल अशा पद्धतीने त्या सर्व मुद्द्यांना एकत्रित करून मी रिव्ह्यू करणार आहे. नंबर एक, श्रीमंतीचा दिखाऊपणा करू नका. अनेक वेळा असं होतं की फक्त छान दिसतात आणि आपल्याला आवडतात किंवा हव्या असतात म्हणून अतिशय महागड्या वस्तू, ब्रँडेड वस्तू आपण खरेदी करतो. पण त्या वस्तू काही काळासाठी छान वाटत असल्या आणि त्यामुळे आपलं आयुष्य जरी सुखकर होत असलं तरी काही काळाने त्या कालबाह्य होतात.
त्यामुळे फक्त दिखावा करण्यासाठी खिशाला परवडत नसताना महागड्या वस्तू खरेदी करू नये. त्याऐवजी त्याच पैशातून योग्य वेळी केलेली बचत आणि योग्य गुंतवणूक आपल्याला आयुष्यभराची सिक्युरिटी देते. पुस्तकातील हे पहिलंच प्रकरण वाचून मला आठवली ती माझी हुडी. साधारण तीन वर्षांपूर्वी दोन हजार रुपये खर्चून मी एक हुडी खरेदी केली होती, जी मागच्या तीन वर्षात मोजून मी तीन ते चारच वेळा घातलेली आहे. कारण ती हुडी माझी गरज नसून फक्त इच्छा किंवा हौस होती. तीन वर्षांपूर्वी दहा रुपये किंवा वीस रुपये प्रति शेअर प्रमाणे त्या दोन हजार रुपयांचे जर एखाद्या चांगल्या कंपनीचे शेअर्स मी विकत घेतले असते तर आज त्या दोन हजार रुपयांची गुंतवणूक प्लस त्यावर मिळणारा प्रॉफिट हे माझं जे जनरेटेड इन्कम झालं असतं ते मला लॉंग टर्मसाठी आनंद देणारं ठरलं असतं. याची जाणीव मला या प्रकरणाने झाली. हुडी हे तर फक्त एक उदाहरण होतं, पण त्याप्रमाणे अनेक वस्तू आपल्या कपाटात, आपल्या घरात नेहमी पडून असतात. लेखक अजिबात असं म्हणत नाही की तुम्ही हौसमौज करू नका, खरेदी करू नका, तुमच्या इच्छा पूर्ण करू नका. पण हे सगळं कधी करा जर तुम्ही पूर्णतः फायनान्शियली इंडिपेंडंट असाल आणि एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर तुमचं मंथली बजेट कोलमडणार नसेल, एखाद्या दुसऱ्या वस्तूमध्ये आपल्याला कपात करावी लागणार नसेल तर तुम्ही अशा वस्तू खरेदी करा. पण जर एखादी वस्तू खरेदी केल्याने तुमचं महिन्याचं बजेट कोलमडणार असेल, काही दिवस तुम्हाला आर्थिक ऍडजस्टमेंट करावी लागणार असेल तर फक्त दिखाऊपणा करण्यासाठी तुम्ही अशा वस्तू कधीच खरेदी करू नका असं लेखकाने सांगितलं आहे. नंबर दोन, उत्तम शिक्षण यशाची गुरुकिल्ली. लेखक म्हणतात शिक्षण आणि वाचन ही आपल्या आयुष्यातली सर्वात मोठी गुंतवणूक आहे. बऱ्याच वेळा आपण आजूबाजूला पाहतो की मुलांच्या वाढदिवसाला खूप महागड्या वस्तू गिफ्ट म्हणून दिल्या जातात. अशी जी उपकरणं असतात किंवा ह्या ज्या महागाच्या वस्तू असतात त्या मुलांना एक क्षणिक आनंद सोडून इतर काहीच देऊ शकत नाही. त्यापेक्षा मुलांना असं काहीतरी द्या ज्यामुळे मुलं वैचारिकरित्या सक्षम बनतील. म्हणजे चांगली पुस्तकं, एखादा चांगला कोर्स ज्यातून त्यांना खूप काही शिकायला मिळेल, त्यांच्या स्किल्स वाढतील आणि ज्यामुळे त्यांच्या शिक्षणामध्ये भर पडेल. शाळा, कॉलेज किंवा करिअरच्या दृष्टीने ग्रोथ देऊ शकेल असे व्हॅल्युएबल कोर्सेस यावर तुम्ही खर्च करा. मुलांना महागड्या वस्तू देण्यापेक्षा त्यांना वैचारिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू शकतील, ते स्वतः कमवू शकतील, स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील अशा चांगल्या गोष्टी त्यांना द्या. हा मुद्दा खरंच महत्वाचा आणि विचार करण्यासारखा आहे. अगदी शाळेत असल्यापासून मुलांवर आर्थिक संस्कार होणं ही काळाची गरज आहे. नंबर तीन, कामावरील श्रद्धेचे चक्रवाढ फायदे. हे प्रकरण पर्सनली मला खूप जास्त आवडलं. तसं पाहायला गेलं तर करिअरच्या दृष्टीने वयाचं बंधन नसतं, पण तरीही विशी आणि तिशीचा काळ हा करिअरच्या दृष्टीने फार महत्वाचा असतो. या काळात कामासोबतच मनोरंजनही तितकंच महत्वाचं असतं, पण तरी सुद्धा तुमचं काम हीच तुमची प्रायोरिटी असायला हवी हे सांगणारं हे प्रकरण खूप छान आहे. लेखकाच्या आयुष्यातील एक खराखुरा अनुभव यात दिलेला आहे. कामावरून घरी आलेले लेखक Bharat Pakistan cricket world cup match बघण्यात व्यस्त होते, तेव्हा त्यांना त्यांच्या एका क्लायंटचा फोन आला. त्यांनी ज्या क्लायंटला कोटिंगचा एक नवीन प्लांट सुरू करून दिला होता तो बंद पडला होता. खरं तर तेव्हा लेखक म्हणू शकले असते की माझी कामाची वेळ संपलेली आहे, त्यामुळे मी उद्या तुम्हाला फोन करतो, किंवा सरळ फोन बंद करूनही ते बसू शकले असते. पण असं न करता जीवापाड प्रेम असलेली क्रिकेटची मॅच सोडून क्लायंटचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ते निघून गेले.
कारण त्यांची त्यांच्या कामाप्रतीची असलेली श्रद्धा आणि त्यांची हीच कामाप्रतीची श्रद्धा त्यांना प्रगतीच्या मार्गावर घेऊन गेली. बॉलिवूड किंग खान शाहरुख खानने सुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की तुम्ही सध्या जे काही करताय, मनोरंजन असेल, एन्जॉय असेल, कम्फर्ट झोन असेल, हे सगळं सोडून अचानक तुम्हाला तुमच्या कामावर परत जावं लागलं तर तुम्ही तेवढ्याच आनंदाने गेलात तर तीच खरी तुमची कामावरील श्रद्धा. पण जर हातातील तो आनंद, एन्जॉय, कम्फर्ट सोडून तुम्हाला कामावर जावं वाटत नसेल तर तुमचं तुमच्या कामावर मनापासून प्रेम नाही आणि तुमची तुमच्या कामावर श्रद्धा नाही, हेच खरं. तुमचं तुमच्या कामाप्रती असलेलं डेडिकेशन, पॅशन हेच तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध करून देतं. त्यामुळे आपल्या कामावर मनापासून श्रद्धा ठेवा. नंबर चार, पैशांचा प्रवाह आणि बचतीचे धरण. पैशांचा प्रवाह सुरू असताना बचत करणं म्हणजे महाकठीण काम आहे. आपण पैशाला जपलं तरच पैसा आपल्याला जपतो. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की पगारच कमी असेल तर बचत कशी करायची? यावर सुद्धा खूप छान फॉर्म्युला देऊन लेखकाने समजावून सांगितलेले आहे. समजा तुम्हाला दहा हजार रुपये पगार आहे. दहा हजार रुपये पगार हातात आल्यानंतर सर्वात आधी दोन हजार रुपये बचतीसाठी काढून ठेवायचे. त्यानंतर एक हजार रुपयांची गुंतवणूक करायची आणि उरलेले सात हजार रुपये हाच तुमचा मंथली पगार आहे असं समजून खर्च करायचा. प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये बचत म्हणजे वर्षाकाठी एकूण चोवीस हजार रुपयांची बचत होते. महिन्याला एक हजार रुपयाची गुंतवणूक म्हणजे वर्षाकाठी बारा हजार रुपयांची गुंतवणूक होते. या फॉर्म्युल्याप्रमाणे काम केलं तर नक्कीच बचत होईल. आपण किती पैसे कमावतो हे महत्वाचं नाही, तर त्यातून आपण किती बचत करतो आणि गुंतवतो हे महत्वाचं आहे. पैसे कमावणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचं आहे पैसे आल्यानंतर त्याचं काय करतो, पैसे आल्यानंतर आपण कसे वागतो यावरूनच ठरतं की आपण किती दिवस श्रीमंत राहणार आहोत. त्यामुळे सर्वात आधी बचत आणि गुंतवणूक करणं महत्वाचं आहे. नंबर पाच, संकटकाळी बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे EmergencyFund. संकट कधीही गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव करत नाही. कोरोना सर्वांच्या घरी सारखाच आला होता, पण त्याचा परिणाम मात्र प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा होता. ज्यांच्याकडे EmergencyFund होता ते लोक नीट सर्व्हाइव्ह करू शकले, पण ज्यांच्याकडे EmergencyFund नव्हता त्यांना खूप सफर व्हावं लागलं. रेंट अभावी राहतं घर सोडावं लागलं, शहर सोडून गावी जावं लागलं, उपासमार सहन करावी लागली. अनेकांना रेंट भरण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी प्रॉपर्टी विकावी लागली. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, कर्ज घ्यावं लागलं. अनेक कंपन्या आणि क्षेत्र ठप्प झाली. कित्येक लोकांनी आर्थिक अडचणीला कंटाळून आत्महत्या केली. कोरोना हे तर फक्त एक उदाहरण आहे. यापुढे अनेक वेगवेगळे आजार, व्हायरस, मंदी, युद्ध काहीही येऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याला आपला EmergencyFund तयार ठेवावाच लागेल. कुठलीही bus, four wheeler, theatre, hall, mall, hospital अशा ठिकाणी इमर्जन्सी एक्झिट असतेच. मग आपण तर माणसं आहोत, अशा संकटातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग आधीच शोधून ठेवायला हवा. अशा पद्धतीचं कुठलंही संकट अचानक आपल्या समोर उभं राहिल्यानंतर कुठल्याही कामाशिवाय सहा महिने घरी बसून उदरनिर्वाह करू शकू इतका EmergencyFund आपल्याला सेव्ह करून ठेवताच आला पाहिजे. नंबर सहा, व्यवहार लॉक अनलॉक. आपल्याकडे अजूनही पुरुष सत्ताक संस्कृती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त घरातील आर्थिक व्यवहार पुरुषच सांभाळतो. पण जेव्हा घरातील कर्ता पुरुष संकटात सापडतो तेव्हा आर्थिक व्यवहार घरातील कुटुंबियांना सांभाळणं जड जातं, कारण नेमकी किती आणि कुठे आणि कशात गुंतवणूक केलेली आहे अकाउंटवर किती पैसे आहेत, अकाउंटचा पासवर्ड काय आहे, कुठल्या हेल्थ पॉलिसीज आणि इन्शुरन्स काढलेले आहेत, कुठे प्रॉपर्टी घेतलेली आहे, त्याचे पेपर्स कुठे आहेत, एजंट्सचे नंबर, यातील कुठलीच माहिती घरातील इतर मेंबर्सना माहिती नसते. त्यामुळे आधीच धोका ओळखून हे सर्व डिटेल्स आपल्या घरातील विश्वासू मेंबर्स सोबत शेअर करा असं लेखकाने सांगितलं आहे. एखादी एक्सेल शीट बनवा किंवा पासवर्डची एक स्वतंत्र डायरी करा, ती सुरक्षित ठिकाणी ठेवा आणि त्याबद्दलची माहिती आपले आई वडील आणि पत्नीला द्या. सर्व पासवर्ड्स योग्य आणि सुरक्षित ठिकाणी ठेवा आणि ते सतत अपडेट करत चला. हा अतिशय महत्वाचा मोलाचा सल्ला लेखकाने दिलेला आहे. नंबर सात, संयम आणि स्मार्टनेस. यात अनेक छोटे छोटे पण महत्वाचे सल्ले दिलेले आहेत. जसे की कुठलीही गुंतवणूक ही लगेच रिझल्ट देणारी नसते, त्यामुळे संयम हा महत्वाचा आहे. जेव्हा व्यक्ती कमवायला सुरू करतो तेव्हा हेल्थ, टर्म आणि ऍक्सिडेंट हे तीन इन्शुरन्स प्रत्येकाने घ्यायलाच हवेत. एज्युकेशन फंड आणि RetirementFund याची योग्य वेळेतच सोय करायला हवी. जर आर्थिक प्रगती करायची असेल तर पहिल्या भेटीत माणसाने काय बोलावे, कसे बोलावे आणि काय बोलू नये हे समजून घेण्याची फार गरज आहे. असं म्हणतात, your energy introduces you before you even speak. Hard work सोबत स्मार्ट वर्क हवंच. माणसं ओळखायला शिका, माणसांचे हेतू ओळखायला शिका. Stay away from negative people, they have problem for every situation. पैशांचे व्यवहार करताना कितीही दांडगा अनुभव असला, काळजी घेतली आणि अभ्यास केला तरीही कधी कधी आपले निर्णय चुकतात, आपले अंदाज फसतात. त्यामुळे एकाच ठिकाणी सगळे पैसे गुंतवू नये. संकटे आणि नवीन संधी, सही साक्षर व्हा आणि प्रवास करा जगभर ही प्रकरणं वाचण्यासारखी आहेत. आणि आता बचतीचा गुणाकार या प्रकरणातील काही महत्वाचे शॉर्ट मुद्दे. मोठेपणा टाळा, जमा खर्च मांडा, इतरांशी तुलना बंद करा, कुठलीही वस्तू लगेच रिप्लेस करू नका, ती रिपेअर करता येते का ते बघा. अत्यंत गरज असेल तरच एखादी वस्तू खरेदी करा, नाहीतर भाडे तत्वावर घ्या. वाटाघाटीत तरबेज व्हा. घरचाच आहार, जेवण, पाणी घ्या. मॉल आणि सुपर मार्केटमध्ये यादी करूनच खरेदी करा. प्रत्येक बिल आणि हिशोब तपासून घ्या. आर्थिक प्रगतीसाठी योग्य वेळी योग्य गोष्टी करणं जितकं महत्वाचं आहे तितकंच महत्वाचं आहे योग्य वेळी चुकीच्या गोष्टी सोडून देणे. आणि या पुस्तकाने तेच तर सांगितलेलं आहे. अशा कुठल्या चुका आहेत ज्या तुम्ही पैशांच्या बाबतीत करता, आर्थिक नियोजनाच्या बाबतीत करता, ज्या तुम्ही टाळल्या तर तुम्हाला आर्थिक नुकसान होणार नाही. या पुस्तकामुळे मला नक्कीच खूप फायदा झालेला आहे आणि वर्षाच्या सुरुवातीलाच हे पुस्तक वाचण्यात आल्यामुळे नक्कीच दोन हजार पंचवीसचं आर्थिक नियोजन मी उत्तमरित्या करू शकणार आहे. तुम्ही सुद्धा हे पुस्तक नक्की वाचा, तुम्हाला सुद्धा नक्कीच फायदा होईल आणि या पुस्तकाच्या मदतीने दोन हजार पंचवीसचं आर्थिक नियोजन तुम्हाला अतिशय छान पद्धतीने करता येईल. हे पुस्तक नक्कीच तुम्हाला आर्थिक साक्षरतेकडे घेऊन जाईल. तर हे होते आर्थिक नियोजनाचे, पैसे गुंतवणुकीचे आणि वाढवणुकीचे सात गोल्डन मंत्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला आजचा रिव्ह्यू, कसं वाटलं आजचं हे पुस्तक रिकमेंडेशन हे नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.